आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शिंदे बंधू यांचे शिंदे जनरल स्टोअर्स व Shinde cleaning ware and sports, Jat. सर्व प्रकारचे शालेय स्टेशनरी, ऑफिस स्टेशनरी, झेरॉक्स व कॉम्प्युटर स्टेशनरी, कटलरी यांसह अद्ययावत असे होम क्लीनर व स्पोर्ट्स साहित्य मिळण्याचं एकमेव दर्जेदार नाव म्हणजे शिंदे जनरल स्टोअर्स. आमचा पत्ता I C I C I बँकेच्या खाली, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रायटर तानाजी शिंदे. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस एकवीस चाळीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मिरजेत आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका मागून धडाका सुरू. मालगाव येथील एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या कामांचा शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून सोमवार मालगाव येथील नागरी सुविधा डीपीडीसी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य नऊ कामांसाठीच शहाऐंशी लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामंही तातडीनं सुरू होणार आहेत. मालगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावांमध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, काकासो धामणे, मयूर नाईकवाडी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.